आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रामकृष्ण पब्लिक स्कूल आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल नामाच्या गजरात दिंडी. उदगीर येथील रामकृष्ण पब्लिक स्कूलच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेतील चिमुकल्यांची वारकरी वेश परिधान करून विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण उदगीर शहरातून दिंडी काढण्यात आली. शाळेतील नर्सरीपासून ते इयत्ता सातवीपर्यंतचे सर्व मुले मुली विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला म्हणत विठ्ठल रुक्माई यांच्या भक्तीत लीन झाले. तसेच शहरातल्या अनेक गल्लीमध्ये व तसेच चौकात रिंगण, नृत्य, फुगडी, पावले खेळीत उत्साहात पायी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. सांस्कृतिक विभाग प्रमुख शेख शबनम व नागराणी कुलकर्णी यांच्या नियोजनाखाली या दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडीने शहरातील लोकांचे लक्ष वेधले गेले व सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पंढरीची वारी ही ईश्वरी प्रेमाची एक विलक्षण अनुभूती आहे, त्याचा प्रत्यक्ष अनुभव रामकृष्ण पब्लिक स्कूलने घेतला. या दिंडीसाठी शाळेचे संस्थापक श्री अरविंद पत्की सर, शाळेच्या प्रिन्सिपल वैजयंतीमाला हुंडेकर, पर्यवेक्षिका वर्षा गट्टेवार, सहशिक्षक सुनीता कंचे, सहशिक्षक शर्मिष्ठा पवार, सहशिक्षक शिल्पा चव्हाण, सहशिक्षक अंजली बोंद्रे, सहशिक्षक अश्विनी बालुरे, सहशिक्षक पूजा मोरे, सहशिक्षक गायत्री उपरबावडे, सहशिक्षक समीक्षा देशमुख, सहशिक्षक मोनिका पटवारी व सहशिक्षक हिरा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचे आयोजन करण्यात आले. तसेच शाळेचे शिक्षकेतर कर्मचारी प्रियंका तेलंग व सरस्वती सूर्यवंशी यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. दिंडीच्या शेवटी दुधिया हनुमान मंदिर येथे दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व बाल वारकऱ्यांना केळी व राजगिरा लाडू प्रसादचे वाटप करण्यात आले. अशा प्रकारे वारकरी दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. उदगीर वर्षांनी पण भरभरून रामकृष्ण पब्लिक स्कूलचा कौतुक केला.
भक्तजन होती गोळा पंढरीच्या वारीला, पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
माग.